पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. सांगलीत एसटी बसचा झाडाला धडकून अपघात, दुचाकीस्वार जखमी. सांगली बसस्थानकाजवळ आज सकाळी भीषण अपघात झाला. सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास सांगली बस स्टँड ते सिव्हिल हॉस्पिटल रोडवरील मराठा समाजाजवळ एक एसटी बस झाडावर आदळली. या अपघातात एक दुचाकीस्वार जखमी झाला आहे. स्थानिक माहितीनुसार एका दुचाकीस्वाराने दुसऱ्या वाहनाला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करत असताना तो अचानक एसटी बसच्या आडवा आला. दुचाकीस्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात बस चालकाचे नियंत्रण सुटले आणि बस रस्त्याच्या कडेला असलेल्या एका झाडावर आदळली. धडक इतकी जोरदार होती की झाड कोसळून बसवर पडले. या अपघातात दुचाकीस्वार जखमी झाला असून त्याला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. बसमधील प्रवाशांना कोणतीही गंभीर दुखापत झाली नसल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. विशेष म्हणजे याच ठिकाणी मागील महिन्यात एका विद्यार्थिनीचा दुचाकी अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक सुरक्षा पुन्हा एकदा ऐरणीवर आली आहे. स्थानिक प्रशासनाने या ठिकाणी योग्य उपाययोजना करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.